नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, डाळिंबी उसळीच्या व्हिडिओमध्ये मी एक वाक्य असं म्हटलं होतं की सारस्वत आणि सी के पी डाळिंबी उसळीत गूळ वापरत नाहीत. त्याच्यावरती कमेंट आल्या की आम्ही वापरतो. ओके, असेलही, माझ्या पाहण्यात नाही किंवा खाण्यातही नाही, तरी पण तुमच्या भावना दुखावल्या असतील तर क्षमस्व. आज आहे नऊ जानेवारी, आमची भोगी आहे. आम्ही लोकमान्य टिळक प्रणित टिळक पंचांग वापरतो आणि त्यामुळे आमची संक्रांत ही दहा जानेवारीला येते. निर्णय सागर किंवा जनरली इतर पंचांगांची चौदा जानेवारीला येते, कारण चार अंशाचा फरक या दोन पंचांगात आहे. त्यामुळे नऊ जानेवारीला आमची भोगी आहे. तुमची म्हणजे निर्णय सागर पंचांगाप्रमाणे जाणाऱ्यांची भोगी ही तेरा जानेवारीला आहे. तर भोगी निमित्ताने एक खास भाजी आमच्याकडे केली जाते, धुंदूर मासाची भाजी, ज्याच्यामध्ये तीळ, सुकं खोबरं, शेंगदाणे, ओलं खोबरं असं सगळं वापरलं जातं, गोडा मसाला असं सगळं वापरलं जातं आणि ती भाजी केली जाते. तर ती भाजी आज आमच्याकडे होणार आहे आणि तुम्हाला ती दाखवणार आहेत शेफ नीता. तेव्हा चला आमच्या स्वयंपाकघराकडे.
नमस्कार मंडळी, मी नीता खरे, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत. मंडळी, मकर संक्रांत जवळ आली आहे आणि त्यानिमित्ताने संक्रांतीचा आदला जो दिवस असतो तो म्हणजे भोगीचा दिवस असतो आणि आमच्याकडे त्या दिवशी खास अशी भोगीची भाजी, बाजरीची भाकरी तीळ लावून ही नैवेद्य दाखवलं जातं. तर आज मी तुमच्यासाठी त्याच दोन डिश घेऊन येते, ते म्हणजे भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी. त्यासाठी आपल्याला लागणारं जे साहित्य आहे ते बघा, ते म्हणजे हे ओले पावटे, त्यानंतर हरभरे ज्यांना आपण घाटे म्हणतो, बटाटे, टोमॅटो, वांग, शेकटाची शेंग, ओलं खोबरं, पांढरे तीळ, थोडंसं सुकं खोबरं, चिंच, गूळ, गोडा मसाला, लाल तिखट, मीठ, मोहरी, हळद, भाजलेल्या शेंगदाण्यांचा दाण्याचा कूट आणि हिंग आणि फोडणीला तेल. आणि हे म्हणजे भाकरीसाठी मी हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, हे भाकरी करण्यासाठी बाजरीचं पीठ. तर असं आपण आता ही डिशची ही सगळी तयारी, पूर्वतयारी आहे, साहित्य, तर ते आता मी हे सगळं चिरून घेणार आहे आणि मग आपण बोलूया.
मंडळी, मी भोगीच्या भाजीसाठी हे जे सुकं खोबरं घेतलंय हे थोडंसं आणि हे यातले एक चमचा तीळ असे मी या कढईमध्ये जरा भाजून घेणार आहे. नुसतंच कोरडं भाजायचं, तेल नाही वापरायचं. आणि हे एक चमचा तीळ त्याच्याबरोबर घालते आणि हे भाजून याच्याबरोबर दोन चमचे दाण्याचं कूट असं घेऊन मी भाजलेल्या दाण्यांचं कूट बरं मंडळी, ते घेऊन मी मिक्सरमध्ये आता बारीक करणार आहे. हे भाजून झालेलं आहे आपलं. मंडळी, मी ज्या भाज्या तुम्हाला सांगितल्या ते बघा. ही वांगी जी छोटी आहेत अशी चीर मारून कापलेला आहे, ही वांगी कापली आहेत. त्याच्यानंतर एवढे मोठे हे बटाट्याचे तुकडे भाजीसाठी, ह्या शेकटाच्या शेंगा अशा ह्या साईजच्या कापून घेतल्यात आणि दाणे आहेतच पावट्याचे आणि याचे. आणि हे टोमॅटो हे असे चौकोनी कापून घेतलेत. कोथिंबीर धुवून चिरून घेतली आहे. आणि आता ही मी भाजी सगळी दोन तीनदा धुवून मी निथळत ठेवली. आता आपण फोडणी तयार करूया. भाजीची फोडणी करताना कंपल्सरी शेंगदाण्याचं तेल वापरायचं, म्हणजे भाजी खमंग होते. आता मी फोडणी तयार करते. आपलं तेल तापलेलं आहे. पाव चमचा राई, मोहरी, तुम्ही जे तत्सम जे काय म्हणता ते. जरा गॅस आपण बारीक करूया. हिंग, हळद आणि हे झालं की ह्याच्यावरती आपण टोमॅटो जे कापलेत फोडी टाकायच्या. भाजीची फोडणी खमंग झाली पाहिजे मंडळी. फोडणीमध्ये हा टोमॅटो जरा असा शिजल्यासारखा झाला की आपण ह्या ज्या सगळ्या ज्या चिरलेल्या भाज्या आहेत त्या कढईमध्ये घालायच्या. फोडणीवर चांगलं परतून घ्यायच्या भाज्या या. आणि आता नेहमीप्रमाणे याच्यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं दरदरून वाफ काढून घ्यायची भाजीला. आता आपल्या भाज्या जोपर्यंत वाफ वाफ येते तोपर्यंत आता मी भाजीचा जो मसाला आपल्याला घालायचा आहे तो मी तयार करून घेते. ओलं खोबरं, त्यानंतर गूळ, एक चमचाभर लाल तिखट चवीपुरतं. तो तुम्हाला जरा तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखट करू शकता. मी मीडियम तिखट ठेवली आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ, एक दोन ते तीन चमचे दाण्याचं कूट, घरी केलेला गोडा मसाला. हा मसाला म्हणजे या भाजीचा प्राण आहे. आणि त्यानंतर ही जी चिंच आहे ही थोडीशी मी गरम पाण्यात घालून ह्यात घालणार आहे. आणि ही थोडीशी कोथिंबीर मसाल्यात हे मी आता, आणि त्यानंतर हे जे भाजलेलं खोबरं आणि तीळ आहे हे मी आता मिक्सरला लावून घेते आणि हे सुद्धा ह्या मसाल्याबरोबर मी कालवणार. पाच ते सात मिनिटं मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपण झाकण ठेवलेलं आहे दरदरून वाफ काढण्यासाठी. आता आपण बघूया की भाज्यांना वा, ही बघा अशी मस्त वाफ आली पाहिजे छान. आणि ह्या वांग्याचा ज्या रंग आहे तो बदलला पाहिजे, अशी वाफ दरदरून आली पाहिजे छान. आणि आता यामध्ये आपण मी हा बघा सगळा मसाला कालवून घेतलाय, तुम्हाला साहित्य दाखवलेलं ते ते आता मी या भाज्यांवरती घालते, ढवळून घेते. आपण यात सगळं तिखट मीठ सगळं घातलेलं आहे, त्यामुळं नंतर शिजली की आपण जरा आपल्या चवीप्रमाणे बघायचं कमी जास्त. आणि या भाजीला आता मी कंपल्सरी हे उकळलेलं पाणी घालणार आहे आणि ही चिंच आता थोडीशी ह्याच्यामध्ये कोळून घालते. आणि ही भाजी मंडळी भोगीची आहे ना, जरा रस्तेदारच करायची, म्हणजे भाकरीशी पण छान होते आणि भाताबरोबर सुद्धा मस्त छान लागते खायला. सॉरी, ही आता चिंच थोडीशी कोळून घेतली. या चिंचेचा पण आंबटपणा या भाजीला हवा आणि टोमॅटोचा सुद्धा हवा. ही चिंच घातली. आता गॅस करायचा मीडियम आणि ही भाजी पूर्णपणे शिजू द्यायची झाकण ठेवून.
हे बघा, गॅस आता बारीक करते, मंद गॅसवर शिजू द्यायची छानपणे. मंडळी आता बघा आपण सगळा मसाला घालून गरम पाणी घालून शिजायला ठेवलेली होती. बघा किती छान रंग आलाय भाजीला, सुंदर एकदम. आणि आता हे पण मस्त भाजी शिजली. हे बघा वांग छान शिजलंय. शेंग दाखवते तुम्हाला, ही बघा, ही पण अगदी मऊसूद शिजली आहे. त्याच्यानंतर आपण आतमध्ये घातलेले जे पावटे आहेत हे बघा, हे बघा, हे ओला हरभरा अगदी मऊ शिजलाय आणि हे ओला पावटा हा सुद्धा बघा, हे अगदी मऊ झाले, शिजले. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता वर याच्या आपली प्रिय मैत्रीण आपली कोथिंबीर ही मी घालते. आता आपण आपली भाकरी करायला घेऊया. आता आपण बाजरीची भाकरी करणार, त्याच्यासाठी मी हे पीठ घेतलंय. याच्यामध्ये छोट्या चार मोठ्या तीन एवढ्या भाकऱ्या होतील. जर असं चवीपुरतं मीठ घालते पिठामध्ये आणि हे गरम पाणी तव्यावरती करायला ठेवलंय ते मी आता या पिठामध्ये ओतून घेते. आणि हे पीठ जरा असं ढवळून घ्यायचं आणि एक दोन मिनिटं जरा थांबायचं, कारण लगेच हात घातला मळायला पीठ तर आपला हात भाजू शकतो मंडळी. हे जरा मी दोन मिनिटं ठेवते. आता गरम पाणी आपण घातलं होतं पिठात, आता ते जरा कोमट झालं. आता आपण भाकरीचं पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं आणि पीठ भाकरीचं खूप छान मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी पण सुंदर होते मंडळी. हे बघा मंडळी, मी पीठ घेतलं होतं, त्याच्यात मी आता ह्या लहान चार भाकऱ्या करते. आम्ही तिघच जण घरात आहोत, त्यामुळे चार तीन करू नये म्हणून मी छोट्या चार करते भाकऱ्या.
आपण आता हे थोडेसे तीळ आहेत ते भाकरीवरती थापूया, जरा चिकटले जातील असे जरा चेपायचे. हे बघा, आता आपण तव्यावरती भाकरी टाकूया. भाकरीवर थोडंसं पाणी लावूया. भाकरीवर लावलेलं पाणी हे पूर्ण मंडळी सुकलं. आता आपण ही परतायची भाकरी. आता ही दुसऱ्या बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायची, तोपर्यंत दुसरी भाकरी थापायची. अशा मी पुढल्या भाकऱ्या करून घेते मंडळी. तर अशी ही आपली भोगीची भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, भात, भाकरीवर साजूक तूप आणि दही असा हा भोगीच्या दिवशीचा बेत देवाला नैवेद्य दाखवून केलेला आहे. मंडळी, तुम्ही पण घरी करून बघा आणि कशी झाली आहे ती मला कमेंट करून नक्की कळवा.
मंडळी, आमचे खाद्यरसिक म्हणजे आमची वहिनी ही इथे आहे सुदैवानी, आणि ती आता आपल्याला सांगेल की हे कसं काय झालंय.
हे आता मी भाकरीचा एक घास घेते आणि खाते. लई भारी.
मंडळी, ही होती भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी. तुम्ही तुमच्या भोगीला ही भाजी नक्की करा, बाजरीची भाकरी करा, बरोबर खिचडी करा आणि त्याचा आस्वाद घेऊन तुमचा कशा झालेत तुमचे पदार्थ ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि परत एकदा सांगतोय, काय आहे, यूट्यूब आम्हाला दाखवत असतंय की लोक आमचे व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत आणि हा रेट जवळपास आता पन्नास टक्क्यांपर्यंत गेलेला आहे, व्हिडिओ पाहणारे सबस्क्राईब न करणारे. तर त्यामुळे प्लीज तुम्ही व्हिडिओ आमचे पहा आणि सबस्क्राईब करा, त्यामुळे आम्हाला हुरूप येईल. धन्यवाद.